माझ्याबरोबर डीसीपी संभाजी कदम आहेत. सर, तुम्ही स्वतः सकाळ आणि पोलीस बंदोबस्त किती लावलाय?
याच्यामध्ये आपल्याकडे सफिशियंट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. आंदोलकांना एकच विनंती की हे हॉस्पिटल आहे, या ठिकाणी खूप सारे पेशंट्स लहान मुलापासून नवजात शिशूपासून वयस्कर व्यक्तीपर्यंत सगळ्यांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू असते. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट्स वेगवेगळ्या आजाराचं निदान होऊन या ठिकाणी ट्रीटमेंटसाठी येतात. तर कृपया सगळ्यांना विनंती की या ठिकाणी कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. कायदा जर हातात घेतला तर पोलीस त्याच्यावर सक्तीने पेश येईल. परंतु सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी शांतता राखावी. पोलिसांची चौकशी सुरू आहे, मेडिकल डिपार्टमेंटची पण त्यांची चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये ज्या काय गोष्टी निष्पन्न होतील त्यानुसार पोलीस पुढील कारवाई करेल.
FIR झाले?
याच्यामध्ये तक्रार दाखल आहे, तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी सुरू आहे.
उशीर लागतोय थोडासा असं वाटतं.
असं बिलकुल उशीर नाही आहे. चौकशी जी आहे ती चौकशी लवकरात लवकर त्याचा अहवाल सादर करेल.
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा या ठिकाणी तैनात आहेत आणि आमच्या पद्धतीने आम्ही सर्व काही चौकशी करतोय असं उत्तर त्यांच्याकडून देण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.